हॅलो, नमस्कार. आम्ही आज खूप वर्षांनी हे आमचे कॉलेजचे सगळे Friends भेटलोय. जवळपास 10 ते 15 वर्षांनी मी पुण्यात आलेलो आहे.
मला घ्यायचीच नाही, मला घ्यायचं.
हा, घे, घे, नाही, इकडे घे. आणि आम्ही दुपारीच भेटलोय. दुपारपासून फार चर्चा केली आम्ही कॉलेजच्या जुन्या दिवसांच्या.
दे माझ्या
प्लॅनिंग होतं खूप जणांचं, पण आम्ही भेटलोय फक्त 4 ते 5 जण. तर आता आम्ही याच्या घरी होतो. याच्या घरून हा शशांक, हा बाळा, तो भक्कम आणि ती अमृता.
हॅलो.
बोट उडी भक्कमला इकडे झालं मग.
<laughs> हा भक्कम. तर आम्ही चर्चा केली बरीच त्याच्या घरी आणि त्याच्यानंतर आता आम्ही बाळाकडे आलोय त्याच्या घरी पाषाण भुगावला आलोय.
भुगाव ना.
इथे आम्ही मस्तपैकी आता बोलणार आणि थोडं जेवण करणार आणि चर्चा करणार. तर हे तुम्हाला घर मी थोडक्यात दाखवतो की आपलं हे जे घर कसं आहे ते थोडं वेळ थांबा. हा भुगावमधला एक बिल्डिंग आहे ही. त्याच्यामध्ये हा बघा एरिया बघा. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर हा हॉल आहे. हॉलमध्ये बरेच काही मांडणी केली व्यवस्थित. सिरियल चालू आहे टीव्हीला. आतमध्ये किचन आहेत. वहिनी नाश्ता बनवत आहेत. हे नाश्ता चालू आहे, जेवण आमच्यासाठी खास. इकडून हे घर आहे, इकडे एक रूम आहे आणि त्याच्यानंतर बघा आता हा एरिया, इथे चर्चा चालू आहे.
आधी चांगला
ही आहे चर्चा इथली.
घरच्यांनी मोबाईल घेऊन दिला.
हे बघा, ही चर्चा चालू आहे. हा view, wow, that's nice view.
कुठं बसलो होतो? भूगोलमधले होते का?
सागर, चहा घे.
No no no, मी नाही घेत.
अगं,
अरे नाही, मी चहा, अरे नाही, चहा सोडलाय मी.
शूटिंग मध्ये घे.
6 महिने आले, 6 महिने आले.
शूटिंग मध्ये कसं शूटिंग मध्ये असं असं एक क्लोजअप.
ते कप घे फक्त.
आणि आता चहाचं जे छोटस प्लॅनिंग होतं ते चहाची पार्टी चालू आहे इथे.
सई, तुला घेतो.
हा, कारण का 4च कप. मी नाही चहा पित, मी चहा पित नाही.
तू मला दिला नाहीये, मी पित नाही चहा.
मग मी पण नाही चहा पित.
चहा म्हणजे साधारणपणे 12वीत असताना सोडला असेल.
तू
तेव्हापासून सोडलास कम्प्लीट?
का सोडला बरं चहा?
त्रास.
<laughs>
हिट हिट.
मी 6 महिन्याला चहा सोडलाय.
नाही, चहा बघितलं की मला
प्या चहा प्या आणि सांगा कसं झाला चहा. एक कप उरलेला आहे.
लहानपणापासून चहा नाही, दूध.
<laughs> दुधावरच आहे.
हा, तब्येतच बघितली.
<laughs>
म्हणून कॉलेजला तू एवढी शांत
हा,
ही जी लाईट आहे ना, ह्या लाईटचा जो प्रकाश पडलेला आहे एकदम येलोइश.
तिला पण दाखवतो ना, तुझ्या घरी आज बनवणार आहे.
<laughs>
म्हणजे कधी घ्यायचो आम्ही भेळी बरोबर काय रे?
पोह्या बरोबर नाश्ता करताना आपण चार पोहे.
नाही, इथून गोळी निघालो ना, भेळ खायची आपल्याला, बाकी काही नाही. भेळ खायची, चहा घ्यायचा.
भेळ आणि
चहाचा विषय.
आपण नारायणगावला नाही आपण काय
तुझ्या मामाची मुलगी लक्ष्मी कुठे असते?
खाल्लं?
मला नावच नाही.
तुझ्या लग्नामध्ये मला ती भेटली होती, लक्ष्मी कांबळे ना.
लक्ष्मी.
कांबळे. माहेरचं आडनाव कांबळे. तुझ्या लग्नात भेटली तेव्हा तिने मला म्हणली ना, सॉरी, तुझ्या आत्याची मुलगी, मामाचा मुलगा आहे असं ती म्हणत होती.
काय नाव होतं?
लक्ष्मी.
लक्ष्मी.
आमच्याकडे लक्ष्मी असे नाही, लक्ष्मी असे तर आम्ही भरभराटीला आलो असतो.
अरे ती,
प्रॉपर्टी गाड्या बिड्या.
अरे तुझ्या लग्नात भेटलेली ती माझ्या वर्गात होती, आठवी नववीत होती.
तो आहे का आत्याची मुलगी?
अगं लक्ष्मी नावाचं कोण नाही.
मग आत्याची मुलगी आहे का?
लक्ष्मी मग गावाकडनं कोणतरी आलं असेल ना, तुळजापूर वगैरे.
अरे यार, तुझ्या वर्गात होती शिशु यारला.
शिशुविहार मध्ये शाळेत होती ती, वर्गात होती माझ्या.
कांबळे ना, प्रिया.
हा.
तू लक्ष्मी म्हणते, प्रिया. प्रिया कांबळे.
लक्ष्मी.
आत्याची मुलगी होती का?
प्रिया, एक माधवी कांबळे, एक प्रिया कांबळे.
दोघी बहिणी, एक माधवीची बहीण छोटी.
हा, प्रिया आहे तुझं नाव आहे.
मग तिचं नाव लक्ष्मी आहे ना?
नाही नाही नाही, प्रिया.
अरे लक्ष्मी म्हणूनच आम्ही ओळखतो.
हो का? ती प्रिया आहे.
लग्न झाल्यावर बदललं असं.
लग्नाला आडनाव बदलतंय,
तिचं आता लग्न
लग्नानंतर प्रिया
नाव नाही.
झालंय.
केलं असेल.
आता ती काय नाही माहिती नाही. लव्ह मॅरेज केलं, लव्ह मॅरेज केलं.
अरे ते माधवीचं नाव नव्हतं.
अरे कोणी लगेच होतो काय बा?
खरंच.
ठीक आहे, चर्चा चालू आहे.
तिचा आहे नंबर तुझ्याकडे?
आणि चहा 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 घे, चहा चहा.
तुला घे.
चहा घ्या ना.
नाही ना, मी नाही घेत चहा,
मी नाही घेत चहा.
मी नाही पित चहा.
अर्धा घे.
आहे वाटून दे
आता बांधून घे, आता बांधून घे.
आता बांधून घे.
आता, वाटून दे चहा,
अजून थोडं घेणार आहेस?
वाटून दे, वाटून दे चहा.
बरं घे ना, घे थोडा घे.
अरे नाही, मी खरंच घेत नाही, मी खरंच घेत
आपण दोघं थोडा.
नाही, थंड
नाही.
हा.
मी 6 महिन्यापासून चहा बंद
करतेस नुसतं आहे का?
मी एवढा गरम चहा नाही.
केला.
हा.
तुला जेवढा त्रास होतो ना, डबल बोललो.
अरे मी चहाशी
माझी
तुम्ही दोघं अर्धा अर्धा घ्या ना.
माझा सराव, माझा एवढा कप आहे चहा.
बायको तू इतका गार चहा करतो माहिती ना, अरे का का करते तेच कळत नाही चहा मला.
पितोस चहा तू? अशा प्रकारे खोटं बोललेलं आहे, खोटं खोटं बोलून चहा घेतलेला आहे.
अरे इतका गार चहा असतो आमच्या, अरे घेता कशाला?
हा, थोडा गरमच पाहिजे.
मी चहा घेत नाही आयुष्यात कधी.
किती ग्लास होता?
कधीच घेत नाही.
मी आयुष्यात कधी चहा पिला नाही. पहिला हा म्हणतो ब्लॉक कर म्हणला.
हा, म्हणून ठेव. चीज. चीज.
आणि चहाचा रस हे उलगडलेला आहे.
अर्धा लागला असता पण अर्धा लय वरती,
हा.
काय काय
लय वरती अर्धा करायचं आहे. आता पोचला अवघड आहे.
तुला थोडं आधी पाहिजे होतं नियोजन, मग जमलं असतं.
इकडे हो.
हो होतो.
तुला कसं? तुला आवडत नाही.
त्या भाग्यश्री ताईंना म्हणते इकडेच या तुम्ही राहायला.
हे आलं कप पाहिजे, ग्लास.
मी कुठं मावळातली मारू व्हिजिट.
ग्लास पाहिजे तुला?
हा ठेवा.
मग ते कसं होईल?
बेकार करत ठेवा.
तुम्ही पुण्यातच आले ना राहायला का अजून तिकडे?
हा.
गॅलरीमध्ये आज जेवणाचा आनंद लुटणार आहे आम्ही.
मला वाटत रस्ता
व्हॉइस के नंतर ऍड कर.
नंतर ॲड करणार आहे
नाही नाही, पण रस्ता.
ताट देऊ का?
मी. सगळं असं घेतलं ना मग.
हा,
नुसता रस्सा देऊ का?
माझं लाईफ होणार आहे, गेलाय दुकान.
का रे, काय शाळा कसं पोरी कसं?
नाही नाही.
खूप वर्षानंतर आम्ही मित्र भेटलो, बऱ्याच आठवणी निघाल्या आणि मग मित्राच्या घरी जेवलो आणि घरी गेलो. त्यामुळे हा छोटासा Vlog बनवला, हा पण तुम्हाला नक्कीच आवडेल. भेटूया पुढच्या वेगळ्या व्लॉगमध्ये. Bye bye.